नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. आपण पाहिले की मागील काही दिवसापासून तुरीचे भाव दहा हजारावर स्थिर आहेत. असेच आपण काही बाजार समितीने दहा हजाराच्या समोर बाजारभाव दिलेले आहेत, हे आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर आज आपले चॅनल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती मलकापूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे अकरा हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार चारशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती वणी या ठिकाणी जास्ती दर आहे दहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार दोनशे रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती तेल्हारा या ठिकाणी जास्ती दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार पाचशे रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती चांदूर बाजार या ठिकाणी अकरा हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आहे दहा हजार, सर्वसाधारण दर आहे नऊ हजार नऊशे सत्तर रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर. पुढील बाजार समिती औसा जिल्हा लातूर या ठिकाणी जास्तीत दर आहे दहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे दहा हजार एकावन्न रुपये क्विंटल, जात आहे लाल तूर.